Headlines प्रायोजक. राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. गेल्या 31 वर्षापासून गणेशवाडीतील गणेश प्रतिष्ठान मंडळ साजरा करत आहे नवरात्री उत्सव. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भावी नगराध्यक्ष छोटे बापू कुते यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्री उत्सव साजरा. जय मातादी महिला मंडळाच्या नवरात्र उत्सवाला सुरुवात. राहता शहरातून निघाली देवीची भव्य मिरवणूक. मिरवणूकमध्ये मोठ्या संख्येने महिलांचा सहभागी. शिवसेना सोशल मीडियाचे Maharashtra चे प्रमुख श्री राहुल कणाल यांच्या वाढदिवसानिमित्त साकूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप. अहमदनगर महामार्गालगत असलेल्या साकुरी गावात ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढिगारे साचल्यानं ग्रामस्थांना मोठा मनस्ताप. गेल्या अनेक दिवसापासून ही समस्या असून यामुळे गावातील स्वच्छतेची परिस्थिती गंभीर. शिवगर्जना नवरात्र उत्सव मंडळ आणि जनसेवा फाउंडेशन लोणी यांच्या संयुक्त विद्यमानं जुनी गडी इथं देवीची स्थापना. अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात उंच 55 फुटांच्या रावणाचं दहन व रामलीला कार्यक्रमही सादरीकरण होणार. राहता शहरातील न्हावी गल्ली इथं जय भवानी महिला मंडळाच्या वतीनं यंदाचा शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात. राहता शहरात सर्वात मोठ्या देवीच्या मूर्तीची स्थापना.